आम्ही पक्षनिरीक्षकांना एकच सांगणार आहोत की आधी जे जिल्हा बॉडी होती जुनी, त्या जुनी बॉडीची बरखास्त करून नवीन चेहरा काँग्रेसला दिलं तर त्याचे येणाऱ्या काळामध्ये चांगला अध्यक्ष जर आला तर लोकसभेचा उमेदवार हा त्या नवीन चेहऱ्याला बघून मतदान करेल.
मतदारसंघातीलच आमदार निघून गेले, कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे?
कार्यकर्त्याचा रोष कायम आहे, कारण एक आमदार गेल्या म्हणजे त्याच्यासोबतचे कार्यकर्ते गेलेले नाहीत. आज जिथं आहेत काँग्रेसला मानणारा वर्ग आज भोकरमध्ये जशाच तसे तटस्थ आहेत, पण काही जे चेलेचपाटे गेले सोबत ते फक्त त्यांच्यासोबत आहेत, जे गेले ते आमदारासोबत, बाकी कोणीही गेले नाहीत. कारण भोकर मतदारसंघामध्ये 1,20,000 मतदान आहे, त्याच्यापैकी 85 ते 90 हजार लोक दीनदलित लोक आहेत.
आगामी काळात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येईल का?
निश्चित 100% निश्चित निवडून येऊ शकतो, कारण काँग्रेसला मानणारा वर्ग आज आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे जर वंचितला जर सोबत घेतले निश्चितच आपला लोकसभेचा उमेदवारला मदत होईल.